सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 25 सप्टेंबर 2024 बुधवार. आजपासून राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. आज लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आजच्या दरम्यान संपूर्ण कोकणामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला पाहायला मिळेल. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या बहुतांश भागांमध्ये आज रात्रीपर्यंत मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर, अहमदनगर तसेच सांगलीच्या भागात मोठा जोरदार पाऊस असेल. मात्र कोल्हापूरच्या काही भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात देखील आज येत्या काही तासांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच इतरही परिसरांमध्ये उत्तर महाराष्ट्राच्या आज मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आज देखील आणि उद्या देखील मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, विदर्भातील काही भागात पावसाचा जोर जास्त राहील तर काही परिसरामध्ये मात्र हलका ते मध्यम पाऊस राहील. यामध्ये पाहिले असता अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होऊन हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.